मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे अविनाश जाधव यांच्या विरोधात लोकमान्य पोलीस ठाण्यात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. एका सराफाच्या तक्रारीनुसार त्याच्याकडून अविनाश जाधव यांनी पाच कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. सध्या राज्यात निवडणुकीची चांगलीच रणधुमाळी पाहायला मिळत आहे. अशातच मनसेच्या मोठ्या नेत्याने तब्बल पाच कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. इतकंच नाही तर त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. हा नेता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा निकटवर्तीय मानला जातो. ठाण्यातील मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाश जाधव यांच्या विरोधात लोकमान्य टिळक पोलीस ठाण्यात खंडणी मागितल्या प्रकरणी रितसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सराफाच्या तक्रारीनुसार त्यांच्याकडून अविनाश जाधव यांनी पाच कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव हे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत. मुंबईत एका व्यापाऱ्याला खंडणीसाठी धमकावल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. खंडणी मागणे, कट रचणे आणि जिभे मारण्याची धमकी देणे या कलमाखाली त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असल्याची माहिती मिळतेय. अधिकचा तपास लोकमान्य टिळक पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.